Amaravati जिल्ह्यातील 1504 श्रीरामभक्त बुधवारी आस्था स्पेशल ट्रेननं अयोध्येला प्रभू श्री रामचंद्रांच्या दर्शनाकरता रवाना झाले आहेत. प्रवासात त्यांच्या सोयीसाठी धारणी येथील सामाजिक कार्यकर्त्या ज्योती मालवे सोळंके यांच्या पुढाकारानं अल्पोपहाराच्या 1600 किटचं वाटप करण्यात आलं.
हे प्रवासी 8 तासांपेक्षा अधिकचा प्रवास करणार आहेत. त्यांची गैरसोय टाळता यावी म्हणून त्यांच्या सोयीसाठी सामाजिक कार्यकर्ता ज्योती मालवे सोळंके यांनी 1600 अल्पोपहाराच्या किटचं वाटप केलं. या किटमध्ये फरसाणासह वेगवेगळ्या खाद्यपदार्थांचा समावेश आहे. सोबत पाण्याची बॉटली देखील उपलब्ध करून दिली. राज्यसभेचे खासदार आणि भाजप जिल्हाध्यक्ष डॉक्टर अनिल बोंडे आणि डॉक्टर वसुधा बोंडे यांच्या हस्ते या किटचं वाटप करण्यात आलं. दरम्यान ज्योती मालवे यांनी रामभक्तांशी रेल्वे स्थानकावर संवाद साधून त्यांची आस्थेनं विचारपूसही केली आणि त्यांना पुढील प्रवासाकरता शुभेच्छा देखील दिल्या.